काय सांगा, प्रचार सुरू केलेला आहे, नगराध्यक्ष पदासाठीची निवडणूक आहे, त्या अंतर्गत कशा प्रकारचा हा प्रचार सुरू केलेला आहे?
प्रचार आम्ही आता इथे ह्या पॅनल नंबर दोनमधील एरंजाड गावामध्ये आम्ही आहोत आणि इथे सगळे ग्रामस्थ मंडळी राहतात.
खाली.
तर इथे प्रत्येकजण आमच्या प्रत्येकाचे ज्यांचे ज्यांचे नातेवाईक आहेत सगळे लोक आमच्याबरोबर इथे प्रचाराला आहेत. प्रत्येकजण घरात जाताना येताना आमचं प्रत्येक स्वागत करत आहे आणि खूप चांगला असा प्रतिसाद आम्हाला आहे इथे, कारण काय लोकांना बदल हवा आहे, त्याच्यामुळे लोकांनी खरंच म्हणजे आम्हाला डोक्यावर बसवल्यासारखा आज अनुभव आल्यासारखा वाटतो.
कोणत्या विकास कामाला प- प्रामुख्याने महत्त्व देणार आहात?
आता आमच्या ह्या बदलापूरमध्ये कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेबांच्या मार्फत आम्हाला जो निधी मिळाला त्याच्यामुळे आमचे रस्ते तर का कॉन्क्रीट झालेले आहेत, काही ठिकाणी राहिले असतील तेही पूर्ण होतील. आम्ही नदी संवर्धन करणार आहोत. आम्ही वालिवलीचा जो ब्रिज आहे त्याचं स्पॅनिंग वाढवणार आहोत, जेणेकरून पूरपरिस्थिती जी बदलापूरमध्ये होते ती राहणार नाही. शासकीय रुग्णालय बनवणार आहोत, उद्योजिका महिलांसाठी मॉल बनवणार आहोत. पाणी पाणी पाण्यासाठी जलकुंभ मोठे मोठे उभारले गेलेले आहेत, तर ते सुद्धा आम्ही ते सुद्धा काही दिवसात चालू होतील आणि लोकांचा पाणी प्रश्न सुटून जाईल. टाटा कंपनीकडून आम्ही वीज घेतलेली घेणार आहोत, जिचा कात्रप येथे मोठा टॉवर उभा राहणार आहे, त्याच्यामुळे बदलापूर शहरातील विजेचा प्रश्नसुद्धा मार्गी लागणार आहे. तर लोकांनी आम्हाला चांगली साथ द्यावी, विकासाला साथ द्यावी, एवढं एवढंच मी लोकांना आवाहन करेन.